आज आपण बघणार आहे मोतीचूरचे लाडू. हे लाडू आपण बुंदी न पाडता बनवणार आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही अगदी इझिली बनवू शकता आणि चवीला अप्रतिम असे लागतात. अगदी दाणेदार हे लाडू बनवून तयार होतात. चला तर मग मी तुम्हाला सांगते मी काय काय घेतले आहे साहित्य. त्यासाठी मी एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी साखर घेतला आहे, म्हणजे मी एकास एक असा रेशो घेतला आहे. चणा डाळ मी स्वच्छ धुवून दोन तास भिजत घातली होती. आपल्याला दोन तासच चणा डाळ भिजवून घ्यायची आहे, जास्त त्याला पाणी नाही पिऊ द्यायचं. आता मी यामधील सगळं पाणी काढून घेते आणि ही डाळ जाडसर अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशी जाडसर आपल्याला वाटून घ्यायची आहे, खूप अशी बारीक नाही करायची. हे बघा, मी जाडसर अशी डाळ वाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. मी दोन बॅचेसमध्ये वाटली. वाटलेल्या डाळीचे आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. अगदी पातळ असे भजे तळून घ्यायचे. मी तुपामध्ये तळणार आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता. गॅसवरती मी कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये मी तूप घालून घेते. तूप छान गरम होऊ द्यायचे आहे आणि गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, मंद करायचा आहे. मंद गॅसवरतीच मी हे पूर्ण भजे तळून घेणार आहे. हे भजे मी अगदी पातळ पातळ असे टाकून घेणार आहे. आपल्याला हे खूपच असे जास्त असे फ्रायसुद्धा नाही करायचे, जास्त क्रिस्पी नाही करायचे. एक ते दीड मिनिट एका साईडला आणि एक ते दीड मिनिट दुसऱ्या साईडला. आपल्याला सॉफ्टच ठेवायचे आहेत ते. हे बघा, मी अगदी पातळ पातळ असे भजे टाकून घेते, जेवढे बसतील तेवढे टाकायचे आणि गॅस लो करून ठेवायचा. तेलात जर तळत असाल तर मीडियम केला तरी चालेल, पण तुपामध्ये आपल्याला मंद गॅसवरतीच हे तळायचे आहेत, नाहीतर तूप पण जळतं आणि पदार्थ पण जळतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. याचप्रमाणे मी सगळ्या डाळीचे भजे तळून घेणार आहे. बघा, मी सगळ्या डाळीचे भजे त्याचप्रमाणे तळून घेतले. आता आपल्याला याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी जाडसर असं फिर काढायचं आहे आपल्याला मिक्सरमधून. बघा, अगदी जाडसर असं मी काढून घेतलं आहे, अगदी बुंदीच्या दाण्याप्रमाणे दिसते.
असं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता मी तूप काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये एक वाटी साखर टाकून घेतली आहे आणि अगदी अर्धी वाटी असं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटात आपला पाक बनवून तयार होतो. साखर पूर्णपणे वितळली आहे, पाक बनायला सुरुवात झाली आहे. हे बघा, अगदी दोन तीन मिनिटांमध्ये आपला पाक बनवून तयार होईल. पाक झाल्यानंतर मी गॅस बंद करून घेणार आहे आणि त्यामध्ये मिक्सरमधून काढलेलं भज्याचं टाकून घेणार आहे. गॅस आपल्याला बंदच करून ठेवायचा आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे परत आणि आपल्याला एक दोन मिनिट कमी गॅसवरती, मंद गॅसवरतीच हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये फूड कलर टाकून घेते थोडासा, अगदी ऑप्शनल आहे, पण फूड कलर घातल्यामुळे आपल्या लाडूला कलर खूप छान येतो. अगदी हलवाईसारखेच आपले लाडू दिसतात. आणि अर्धा ते एक चमचा मी इलायची पावडर घालून घेतली. हे आपल्याला सगळं छान मिक्स करायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोतीचूरच्या लाडूसारखंच आपलं मिश्रण तयार झालं आहे. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. खूप छान सुगंध येत आहे लाडूचा. मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. आता मी लाडू बांधायला घेतले. अगदी मिठाईवाल्याकडे भेटतात तसेच लाडू आपले बनत आहेत. खूप छान टेक्स्चर आलं आहे लाडूला, खूप सुंदर दिसत आहे आणि करायला पण अगदी सोपी रेसिपी आहे. करून बघा. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तरी अगदी यामध्ये चुकण्यासारखं काहीच नाही, अगदी छान बनतात. आणि तुपामध्ये तळल्यामुळे आपल्या लाडूला चमकसुद्धा खूप छान आली आहे. अगदी कमीत कमी खर्चात हे लाडू बनवून तयार होतात. घरात उपलब्ध साहित्यातच आपण हे लाडू बनवू शकतो. लाडू बांधून झाल्यानंतर हातावर थोडासा फिरवून घ्यायचा, त्यामुळे आपल्या लाडूला आकार छान गोल येतो, असा गोल असा येतो. याप्रमाणेच मी आता सगळे लाडू बांधून घेते.